नमस्कार पुरंदर न्यूज चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे पाठी <laughs> नगरपालिका

दौ दौरा आहे आता तुम्ही सासवड पर्यंत आलेला आहात एकंदरीत जी विसावा आहे किंवा पालखी दळ आहे या बाबतीत नेमका आढावा काय आहे किंवा या बाबतीत शासनीय शासनाच्या दरबारी तुम्ही आता हे सर्व मांडणार आहात तर एकंदरीत हा जो काय बघितलेलं आहे आता तुम्ही जे दौऱ्यामध्ये तर त्या बाबतीत काय म्हणाल शासनाच्या दरबारात मांडणार नाही शासन म्हणून ना। ना। ना या ठिकाणी गेल्या दोन दिवसापासून मी पालखी तळांची काम करतो पालखी वर्षानुवर्ष येत असते यावर पालखी तळा मुक्काम पण करत असतात तर प्रत्येक वर्षी काही नवीन अडचणी निर्माण होतात काही नवीन प्रश्न निर्माण होतात त्या अनुषंगाने त्याचा आढावा घेऊन त्याच्यावर मार्ग काढणं आणि वारी वारकऱ्यांसाठी आरामदायी जाणं आणि निर्विघ्न पार पडणं या दृष्टीनं जे काय आवश्यक आहे त्या गोष्टी समजून घेणं त्याच्यावर मार्ग काढणं म्हणून व्यवस्थित हा दौरा आपण आयोजित केला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या आठ दहा दिवसापूर्वी खूप मोठा पाऊस पडला पडलेल्या पावसानंतर अनेक रस्त्यांचे जे पालखीचे पर्यायी मार्ग आहेत त्यांचं नुकसान झालं आहे काही पालखी तळांचं नुकसान झालं आहे काही पुलांचं नुकसान झालेलं आहे पण त्या ठिकाणी आता नेमकं तातडीनं काय केलं पाहिजे याचा येणाव आपण याच्यामध्ये घेतला अगदी पंढरपूरच्या पासष्टच्या पालखी तळापासून बाकीच्या पालखी तळापासून जो देवस्थानकडे जाणारा मार्ग आहे तिथे नॅशनल हायवेचे काय प्रश्न आहेत रस्ते अपुरे आहेत त्याचा विषय आहे त्या अनुषंगाने मागच्या वर्षी एक इंद्रण सोहळा झाला आपला मुंबईचा त्यावेळी काय हायवेच्या बॅराकेटिंगमुळे काय प्रॉब्लेम झाली गर्दी झाली होती त्या संदर्भात काय निर्णय आपण घेतले सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे की प्रचंड पावसाची परिस्थिती आजही आपण आजही बघता पाऊस यावर्षी लवकर आला त्यामुळं लवकर पडलेल्या वार पावसामुळे वारकऱ्यांची संख्या खूप मोठी वाढेल पण वाढलेल्या वारकऱ्यांना तशा सुविधा उपलब्ध होणं आवश्यक आहे पावसापासून त्याला रक्षणिक होणं आवश्यक आहे म्हणून आपण ग्रामविकास खात्याच्या मार्फत जवळजवळ साडेसात लाख स्क्वेअर फुटाचा मंडप हँगरचा जो, जो, जो वॉटरप्रुफ आहे तो आपण पालखी तळाच्या जागोजागी आपण करतो इथून पंढरपूरपर्यंतचा जो, जो विषय आहे त्यामध्ये किंवा तुकाराम महाराजांची पालखी आहे छोट्या छोट्या पालख्या त्या ठिकाणी आपण काही मंगल कार्यालय घेतो आहे की त्या ठिकाणी छोट्या पालख्या ज्या येतात नाशिक मार्ग अहिल्यानगर मार्ग काही येतात त्यांच्यासाठी आपण वाटेतली सगळी मंगल कार्यालय आपण बुक करतो त्या ठिकाणी त्यांच्या पावसापासून किंवा बाकी मुक्कामाची सोय त्यांची आपण करतोय तर या अनुषंगानं जे आवश्यक आहे आता याही ठिकाणी मी बघितलं की ज्याजरीत आम्ही सांगितलं की एक असं वारकऱ्यांसाठी स्थापन करू की पाऊस पाण्याची व्यवस्था झोपायची व्यवस्था काही ठिकाणी असे का मंडप करत असताना त्यासोबत त्याच्या सुविधा आपण करतो त्या ठिकाणी महिलांसाठी शौचालय हा एक मोठा निर्णय आपण चालू वर्ष घेतो महिलांसाठी शौचालय असतात पण त्यासोबत आंघोळीची व्यवस्था करण्यासाठी महिलांचं स्नान घर आपण खूप मोठ्या संख्येनं ते टेंडर काढलं प्रत्येक पालखीत महिलांची वेगळी स्नानगृह असतील असंही नियोजन यावर्षी आपण केले मागं व्हायचं पण ते खूप छोट्या प्रमाणावर व्हायचं आता खूप आपण व्यापक प्रमाणावर आपण तेव्हाही निर्णय घेतलेला आहे त्यामुळं अख्खा पालखी सोहळा आनंदमय दुसहान साजरा व्हावा म्हणून ज्या उपाययोजना करायच्या त्याची माहिती घेतो सुदैवानं हा तर जिथं आहे तिथं खूप मोठ्या समस्या नाही आहेत तिथं नगरपालिका तर आहेच आहे पण वर्षानुवर्ष या पालखी आता विकास झालेला आहे त्यामुळं समस्या नाही पण अनेक पालखी उल्लेख केला होता <laughs> के की शौचालयाच्या पालखी महामार्गावरती टोल नाका उभा राहिले पण त्या पालखी महामार्गावरती पुणे ते, ते पंढरपूर एकही शौचालय नाहीये म्हणजे पालखी व्यतिरिक्त सुद्धा जे काही वाहनांची वर्ग त्या पालखी महामार्गावरती आहे त्यासाठीच एकही शौचालय नाहीये मग त्याचा उपयोग इतर वेळी वाहन चालकांना प्रवाशांना आणि नंतर पालखी सोहळ्यामध्ये पालखीतील पुरंदरातील वारकऱ्यांना होणार नाही का त्या बाबतीत कसलंच काय केलं जात नाही पुरंदर मध्ये अवघड चढण चढून पालखी सोहळा येतो आणि निर्यातून पास होतो पण टोल नका उभं राहिला पण हे काही शौचालय उभं राहिलेलं नाही मला पहिल्यांदा आपल्याला एका गोष्टीची आपण सगळ्यांनी आनंद व्यक्त केला की जो पालखी मार्ग आपण पाहताय त्याच्याबद्दल कौतुक आपण सगळ्यांनी वास्तविक केलं पाहिजे त्याच्यातल्या उणीव आपण दाखवतो परंतु एवढा मोठा पालखी मार्ग जो इतिहासात कधी घडला नव्हता असं काम आदरणीय ने मोदीजींच्या नेतृत्वाखाली नितीन गडकरी साहेब असतील फडणवीस साहेब यांच्या शासनानं केला आणि ना आ, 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 मी आज कालपासून बघतोय एवढा सुंदर पालखी मार्ग आणि एवढी सुंदर व्यवस्था पालखीची याच्यापेक्षा काही असू शकत नाही याचा इतिहास पाठीमागचा आपण बघितला पालखी मार्ग व्हायच्या अगोदर त्याच्या त्या समस्या आणि त्या अडचणी आपण जाणून घेतल्या तर मला वाटतंय हे सगळी गोष्ट आपल्या लक्षात येईल पण आज आपण जो प्रश्न मांडला की पालखीच्या मार्गावर शौचालय असले पाहिजे किंवा ड्रायव्हरसाठी तो पालखी मार्ग अजून विकसित होतोय तो पार्ट आहेच त्याच्यामध्ये मागे त्यामुळं तो, तो विकसित होते आता ते पूर्ण व्हायची वाट आपण पाहावी अशी माझी विनंती या निमित्तानं आहे आणि त्याच्याही पुढे जाऊन आपल्याला सांगणे की पालखी मार्ग विकसित करत असताना माननीय गडकरी साहेबांच्या सोबत अनेक आमच्या चर्चा झाल्या पालखीचे हे स्थळं आहेत आपली पालखी मुक्कामचे ठिकाण आहेत त्या सगळी ठिकाणी विकसित करण्याचा संकल्प त्यांचा आहे भविष्यात आता जमिनीचं कुठलीही जमीन कुणाची कुठली जमीन कुणाची या थोडीचे विषय आहेत त्यातून मार्ग निघाला तर मला वाटतं भविष्यात ही पालखी स्थळं जे आहेत ते विकसित यानिमित्तानं होती मला या निमित्तानं पुन्हा एकदा सांगेन की मी गडकरी साहेबांना आणि आदरणीय मोदीजींना मनापासून धन्यवाद देईन की त्यांच्या कालखंडामध्ये त्यांच्या दूरदृष्टीनं ह्या विठुरायाचा पालखीचा मार्ग ज्ञानमहाराजाची पालखी असंख्य पालख्यातून जातात आणि जो वारकरी त्याच्यातून जो आनंद घेतात नवीन पालखी मार्गाचा त्या सगळ्या शुभेच्छा त्या मोदीजींच्या सोबत गडकरींच्या सोबत राहतील आपण बघितलं असेल ज्या शहरातल्या काही विषय आहेत आपल्या त्याचे रस्त्याच्या आता आपण बघितलं सासवडमध्ये आत येत असताना काही विषय आहेत त्या त्या त्यावेळी आपण बघितलं असेल की तिथल्या स्थानिक लोकांनी प्रचंड विरोध केला त्यातून काही अडचणी निर्माण झाल्या आणि तेव्हा बायपास आपण जो पालखी मार्ग बायपास झालेला आपण बघितला असेल परंतु आपण पालखी रुढी प्रथा परंपरा आणि अशी ज्या गोष्टी असतात त्यावेळी पालखी मार्ग बदलणं शक्यतो आपण करत नाही किंवा पालखीवाले जे आहेत पालखीत ते त्या मार्गाला आग्रह असतात की आमचं ठिकाण बदलू नका आमचा मार्ग बदलू नका जे पिढ्या पिढ्या चालू राहिले ते चालू राहू द्या त्यामुळे एक होईल की जरी पालखी मार्ग पालख्या इकडून गेल्या तरी जे प्रचंड वाहनांच्यामुळं जी अडचण व्हायची ती होणार नाही आता वाहनपालिका जातील विकसित होणार हाही रस्ता, रस्ता ही तो तो ही जो आहे तोही विकसित होईल आणि तो निरासा आहे तोही जो उड्डाण पूल आहे रेल्वेचा फाटक आणि त्या फाटकावर आतापर्यंत काय केलं अनेक वेळा पालख्या जातात रस्ताही झालाय पण आपण बिलकुल चिंता करू नका उड्डाण काम प्रस्तावित आहे उड्डाण पूल पण होईल आणि आपल्याला अपेक्षित असणारा सगळा पालखी मार्ग उभा राहील माझी विनंती या निमित्ताने एवढीच राहील आता मी येता येताच आम्ही काही गोष्टीचा निर्णय घेतले वेल्लाच्या पालखी स्थळापासून जो वर्गाच्या पालखी पार। पार। स्थळापासून जो वाहनांचा मार्ग वाहन मधल्या पायपासून निघायला जातात तो जो मार्ग आहे तो मार्ग आपण तातडीनं करण्याच्या सूचना दिल्या त्यासाठी दोन कोटी रुपयेचा निधी आपण आजच जाहीर केलेला आहे आणि त्याच्यासोबत तो मार्ग आहे जो वाहनं लागतात पासून आणि आपण जो निराचा विषय आहे ज्या ठिकाणी पालखीचा विसाव आहे ज्या ठिकाणी पालखी हँडओव्हर होते तो जो विसाव आहे तो अख्खा कॉन्क्रीट करून सव्वा कोटी रुपयाचा कॉन्क्रीट आपण आजच मंजूर केलेला आहे येत असताना ज्या अडचणी मी मुख्यमंत्री मोदयांना या निमित्तानं धन्यवाद देईन त्यांच्या सूचना क्लिअर आहेत की आता रोज पालखी स्थळाचे पाणी करणं मुरून टाकणं आणि जागडूजी करणं हा विषय आता निकाली निघाला पाहिजे स्थायी समाधान करा त्यामुळे याचा कायमचं स्थायी समाधान काढण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय आणि त्यातून पालखी मार्ग आणि पालखीची जी ठिकाणं विसावे हे सगळेच अद्ययावत करण्याचं काम करतो अद्यापर्यंत पावसाळाचे निवारा कायमस्वरूपीचा नाही वाल्यामध्ये पालखीच्या आपण बघितलं इथं तरी आपण निवारा घालायला लागलो पालखीवाले घालून देतात का नाही त्यांच्या एवढी परंपरा आहे आपण निवारा करत त्या ठिकाणी होतो पण आज मी तुम्हाला सांगेन की ज्या पालखी स्थळ ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या त्या ठिकाणी वारकऱ्यांच्यासाठी आपण मोठी व्यवस्थापन करतोय प्रूफचे हँगर मोठे हँगर आपण टाकतोय त्यातून पाच पाच दहा दहा हजार लोकांना त्या ठिकाणी थांबता येईल आणि त्या ठिकाणी आंघोळीची सोय शौचालयाची सोय अगदी मसाज पासून सगळ्या व्यवस्था ज्या ज्यांना आवश्यक आहे म्हातारी लोकं आहेत ज्यांना जन, खरंच चालताना त्रास होतो अशा लोकांच्यासाठी ती व्यवस्था करतो प्रत्येक आमचा जो पेन्डॉलजीत आहे जे अँगल आहेत त्या ठिकाणी मेडिकल पण आपण उभं करतो या पालखी मार्गावर ज्या सुविधा देणं अपेक्षित महत्वाचं म्हणजे निवारी ज्या ठिकाणी विसावा आहे आणि ज्या ठिकाणी मुक्काम आहे या ठिकाणी सर्व सोयी सुविधा दिल्या जातात पण पालखीचा एक टप्पा असा विसावा आणि मुक्काम या एक टप्पा असा असतो हो। पालखी सोयाचा की जिथे निहारीसाठी थांबतात ते अंतर खूप आणि नेमकं ते ज्या ज्या ठिकाणी थांबतात त्या ठिकाणी या ज्या सुविधा आहेत शौचालय असेल पाण्याच्या असेल तर या बाबतीत अनेक वेळा अडचणी येतात या वेळेला काय त्या बाबतीत केलं जाईल आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की या सगळ्या प्रवासामध्ये जेवढं पॉसिबल आहे तेवढं सगळं करतो या वर्षी अडचण आली पुढच्या वर्षी येऊ नये असा प्रयत्न करतो पुढच्या वर्षी नवीन काहीतरी अडचण येत असतील ती अडचण पुन्हा येऊ नये म्हणून आपण प्रयत्न करतो एक सांगताना मी आता एक छोटी गोष्ट आपल्याला सांगेल आपण जे शौचालयाचा विषय घेतला आपण जे बोलला शौचालय शौचालय विकत घेतलं तर कितीला मिळतं पंधरा हजार सोळा हजार सतरा हजार अठरा हजार एका शौचालयाचं भाड पालखीला आपण किती देतो पंचेचाळीस कारण ते एका ठिकाणी ठेवत नाही आपण शिफ्ट करत जातो त्याला दिवसाचं भाडं असा हिशोबाने आपण त्यावेळी शासन कधीही पालखीला किती खर्च होतो त्याचा विचार करत नाही लोकांना सुविधा देणं हे महत्वाचं आहे आणि त्या अनुषंगाने आपण सगळ्या सुविधा देतो आणि ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी सगळ्या सुविधा उपलब्ध होती याबाबती निश्चिंत

प्रशासनाला क्लिअर सूचना दिलेल्या आहेत त्याच्यासोबत आपण बैठक झाली हायवे अथॉरिटीवर बैठक झालेली आहे कॉन्ट्रॅक्टर कोण आहे त्यांना घेऊन आपण प्रशासन आपण बसलोय आणि क्लिअर सूचना दिलेल्या आहेत आता जी नवीन काम आहे ती बिलकुल आपण स्टॉप करा बॅरागेटिंग टॉ आपण जो संरक्षण वारकऱ्यांसाठी जो त्याचं काम बऱ्यापैकी चालू आहे ते काम आपण पूर्णत्वाला नेऊ आणि रस्ता ज्या ठिकाणी आहे तिथं थांबून किमान पालखीला जाण्यासाठी जो व्यवस्थित मार्ग करायला लागेल तो आता आपण करायला सांगितलेला आहे आणि मग पालखी संपल्यावर पुन्हा ते काम पुन्हा नव्यानं चालू करा पण आता आपण ती व्यवस्था लावलेली आहे हा मार्ग क्लीन आणि नीट करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत घाटात पुन्हा संरक्षणासाठी लागे। जे लागेल घरागितींपासून जे करायला लागेल ते करायच्या सूचना दिलेल्या आहेत आपण आता जर गेलं तर काम चालू आहे काही ठिकाणी ज्या ठिकाणी विसावा घेते येते पालखी ज्या ठिकाणी जी गाव आहेत त्या ग्रामपंचायतींना शासनामार्फत थांबते जिथं विसावा घेते तिथे ग्रामपंचायतीला अनुदान देण्याची भूमिका सरकारने घेतलेली आहे न्यारीच्या संदर्भातला विषय आज माझ्यासमोर झालेला आहे आज आजपर्यंत कोणी तो विषय माझ्यासमोर आणला नव्हता जर जशी आवश्यकता भासली तसं काही ग्रामपंचायती येत असतील आणि त्याला खर्चाची गरज असेल तर त्याचा विचार आपण नक्की करू त्याची माहिती मागू आपण आणि घ्यायला लागलं तर नक्की देऊ कारण काय ग्रामविकास खातं सुदैवानं माझ्याकडे असल्यामुळे या सगळे निर्णय घ्यायला सोपं आपल्याला जात आहे त्यामुळे काय अडचण येणार नाही मी सांगितलं की चालू वर्षी ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून एकही अडचण राहू नये

सडी व्यवस्था तीनशे टँकर अडीचशे टँकर आपण इथं व्यवस्था याही गावात आपण दोनशे टँकरची व्यवस्था करतो जे पाणी असलं तरी त्यामुळं आणि त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी स्वयंसेवी संस्था आहेत शासन आहेत आम्ही काही ठिकाणी आम्ही पण व्यवस्था उभ्या करतो सगळ्या ठिकाणी आणि टँकर तुम्हाला माहिती आहे आपण जवळजवळ दोनशे टँकरच्या आसपास सोबत आपण पाण्याची व्यवस्था करतो पालखी मार्ग जो झाला त्या पालखी मार्गाला गडकरी असतील फडणवीस संपायचं नाही त्यांचं कशा प्रकारे तुम्ही मना सा मी मनापासून पालखी मार्गाच्या साठी गडकरी साहेबांचं अभिनंदन करेन मोदीजींचं तर करेनच करेन आदरणीय मुख्यमंत्री मोदयांचं करेन पण एक लक्षात घ्या आम्ही मी व्यक्तिगत अभिनंदन करण्यापेक्षा अख्खे वारकरी या अख्खा या भागातला प्रत्येक सामान्य माणूस त्यांचं सा अभिनंदन करतो की अशा पद्धतीचा पालखी मार्ग अस्तित्वात आला हे याच्यापेक्षा दुसरं काय सर्वोत्कृष्ट काम असू शकत सांगितलं OK. Ja, ja, ja.